Beed citizen live update.
शहागडावरून गेवराईत खरेदीसाठी आलेल्या महिलेवर अज्ञात 2 ते 3 जणांनी गोळीबार केल्याची घटना काल सायंकाळी घडली आहे. यामध्ये महिला गंभीर जखमी झाली असून तिला काल रात्री उशिरा बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र गोळी छातीत घुसल्याने तिला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगरला रेफर करण्यात आले. जिल्हा रुग्णालयातील एक्सरेमध्ये महिलेच्या छातीत गोळी दिसून आल्याने पिस्तूलने गोळी झाडली गेली हे स्पष्ट आहे. मात्र गोळीबाराचं नेमकं कारण काय आणि घटना कोठे घडली हे दुपारी उशिरापर्यंत समजू शकले नाही. सदर महिलेसोबत असलेल्या दुसऱ्या एका तरुणीने गेवराईमध्येच हा प्रकार घडल्याचा दावा केलाय. या प्रकरणात दुपारी उशिरापर्यंत गेवराई पोलीस ठाण्यात नोंद झालेली नव्हती. शहागड येथील खामगाव तालुका अंबड परिसरातील शीतल कटमिल्ला पवार वय 30 वर्ष ही महिला तिच्या मैत्रिणीसह काल सायंकाळी गेवराईला खरेदीसाठी आली होती. गेवराईत आल्यानंतर तोंडाला बांधलेल्या 2 ते 3 जणांनी या दोघींना मारहाण करायला सुरुवात केली. मारहाणीपासून बचाव करण्यासाठी दोघी दोन दिशेने पळाल्या. मात्र शीतल पवार या महिलेला छातीत गोळी लागल्याचं समोर आले. तिला काल रात्री 12 वाजण्याच्या सुमारास गंभीर जखमी अवस्थेत बीडच्या जिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. या ठिकाणी प्राथमिक उपचार करून एक्सरे काढण्यात आला. एक्सरेमध्ये छातीत गोळी दिसून येत आहे. सदर महिलेच्या हातापायावर देखील जखमा आहेत. दरम्यान शीतल पवार यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या मैत्रिणीने हा गोळीबार गेवराईमध्ये झाल्याचा दावा केलाय. Citizen live update Amjad Khan, Beed.
काय नाव आहे तुझं आणि काय घटना घडलेली आहे?
रुचिका नवनाथ काय आहे मी, ती माझी बहीण आहे चुलतच. आणि आम्ही दोघी गेलतो, म्हणजे आलतो आम्ही. मग ती काय केलं त्यांनी, दोघं तिघ जण होते, तो पण तोंडात बांधून होते, एक जाड होता आणि लुकडाले 2-3 जण होते बरं का. मी एका गल्लीला पळाले आणि ती एका गल्लीला पळाली. मग तिला काही पळता आलं नाही, ती पडली रस्त्यावरच. मग ठोकून आलो मी, माझं मी आलो. मग तिने फोन करून मला बोलले.
कुठं पडली, कोणतं गाव आहे?
गेवराईला.
गेवराईला.
हा.
तू राहणार कुठली?
मी
हां, राहायला कुठे आहे?
खामगावला.
आणि गेवराईला कशाला आला? गेवराईला मग किती वाजताची घटना आहे?
हा, शॉपिंग करायला आलतो आम्ही. आता 5-6 वाजले.
गेवराईला कोणत्या ठिकाणी?
शागडला.
गेवराईला का शहागड?
शागडून खामगाव आहे तिथं, खामगाव.
बरं, घटना कुठं घडली?
गेवराईला.
किती वाजता?
5-6 वाजता.
दोघी चालते का तुम्ही शॉपिंगला?
हा, दोघीच. हा.
कुठं खरेदी केली?
शॉपिंग म्हणजे चाललो होतो आम्ही, अजून केले बी नाही, तसंच आहे.
किती वाजता?
5-6 म्हणजे आता किती वाजता निघलो आम्ही, रिक्षाने आलो न. मग करायचं म्हणलं कर पाळतच देऊन होते वाटते आम्हाला, मध्येच करून मग हे केलं आम्हाला. जाता नाही आलं, पळता नाही आलं.
मारहाण केली? मारहाण केली?
हा, तिलाच केली, मला नाही केली.
कशाने मारलाय?
म्हणजे काय डायरेक्ट ठोय कोणी वाजलं, गोळीच होती ती, बंदूकचीच होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.